यावेळेस त्यांनी युती करावी अशी आमची विनंती आहे. युती केली तरी ठीक आहे, नाही केली तरी आम्ही आमचं लढणार आहोत. आम्ही पूर्ण शहराची बैठक बोलवलेली आहे आणि उत्तर दक्षिण दोन्ही भागातील सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत यांच्या सतरा तारखेपासून मुलाखती चालू होणार आहेत. महानगरपालिकेच्या अनुषंगानं दोन्ही उत्तर आणि दक्षिण भागाचे जे आमदार आहेत ते तयारी करत आहेत. पक्ष म्हणून परवाच्या दिवशी आम्ही पूर्ण शहराची बैठक बोलवलेली आहे आणि उत्तर दक्षिण दोन्ही भागातील सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत यांच्या सतरा तारखेपासून मुलाखती चालू होणार आहेत.
युतीसाठी काय प्रस्ताव किंवा कोणी तुमचं बोलणं वगैरे?
निश्चित युती झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. कालच्या नगरपालिका निवडणुकांमध्येही भाजपचे नव्याने झालेले इथले स्थानिकचे नेते अशोक चव्हाण साहेब यांच्याकडे आमचे तिन्ही आमदार दोनदा जाऊन आले, परंतु त्यावेळेस त्यांनी काही दाद दिली नाही, त्याच्यामुळे युती झाली नाही. तर यावेळेस त्यांनी युती करावी अशी आमची विनंती आहे. युती केली तरी ठीक आहे, नाही केली तरी आम्ही आमचं लढणार आहोत.
किती जागा तुम्ही मागितलेल्या किंवा किती जागेची तयारी?
नाही, अजून कुठल्या प्रकारची बोलणी झालेली नाही. सतरा तारखेच्या नंतर बोलणी होईल.
म्हणजे साठ चाळीस असा काही फॉर्म्युला आहे का जिथं आमदार आहेत?
स्थानिक आमदार जे आहेत, जिथं आमदार आहेत तिथं साठ टक्के त्या आमदारांच्या मनानुसार जागा दिल्या पाहिजे आणि चाळीस टक्के मित्र पक्षाला, त्याच्यात राष्ट्रवादी आले आणि भाजप आले, त्यांनी वीस वीस टक्के घ्याव्यात असं एक खरं म्हणजे अलिखित अशा पद्धतीचं महाराष्ट्रभर असा एक नियम झालेला आहे, तशा पद्धतीने पालन व्हावं अशी इच्छा आहे.
तुमचा अनुभव आहे, अशोक चव्हाण करतील युती, आतापर्यंत तुमचा तुमचा अनुभव?
नाही, माझा अनुभव तो मागच्या चाळीस वर्षातला वेगळ्या प्रकारचा आहे, त्याच्यामुळं मला असं वाटत नाही, कारण नांदेड शहरामधल्या सर्व मालमत्ता आणि त्या मालमत्ता विक्री आणि ते बीओटी करणं आणि ते बांधकाम खाजगी लोकांना दिलं आणि त्यातून निर्माण होणारा पैसा हा महत्त्वाचा विषय आहे त्याच्यासाठी. तर त्याच्यामुळं मला काही वाटत नाही ती युती करतील असं.
स- भाऊ, काल परवा अशोक चव्हाणांनी मुलाखती घेतली होती. आता नंतर आता आज काल जे आहे खासदार गोपछडे यांनी मुलाखत घेतली, काय?
आता त्यांच्या पक्षाचा अंतर्गत भाग आहे, कारण गोपछडे हे संघाचे कार्यकर्ते आहेत, लहानपणापासून त्यांना मी काम करताना बघितलेलं आहे. आणि आता कसं आहे की कानामागून आली आणि तिखट झाली असं जर झालं तर कोणालाही साहजिक जे अनेक वर्षापासून काम करतात त्यांना नाराजी वाटते. आता चैतन्य बापू देशमुख सारखा कार्यकर्ता, त्यांच्या तीन तीन पिढ्या सगळ्या ज्या आहेत संघामध्ये काम करतायत, किंवा जेव्हा इथं नांदेडमध्ये कोणीही नव्हतं अशा वेळेस त्यांच्या तिथल्या ओट्यांवर आणि त्यांच्या स्कूटरवर गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन हे सगळे थांबलेले आहेत, तर तेव्हा साहजिक आहे असं होणार.
स्वबळाची तयारी आहे महाशिवच्या.
हा, सर्व प्रकारची तयारी.